तर <clears throat> नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. एक आज नवीन कथा घेऊन आलेलो आहे. तशी कथा इंटरनेटवर व्हायरल झालेली कथा आहे. तिचा लेखक कोण आहे अज्ञात आहे, मला माहीत नाही. तरी ही कथा फार मोटिव्हेशन वाटली म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. उन्हाळ्याचे दिवस होते, ऊन रखरखत होतं आणि एक तरुण पायी रस्त्यानं चाललेला होता आणि उन्हाळा जास्तच वाढल्यामुळं तो घामाघूमी झालेला होता आणि त्याला तहानही फार लागली होती. पण त्याच्याकडे पाणीही नव्हतं आणि तो पाण्याचा शोध घेत होता, पण त्याला कुठेही पाणी दिसत नव्हतं. आणि त्या उन्हाच्या झळा घेत ऊन सोसत तो रस्त्यानं चालत होता. बरंच चालल्यानंतर त्याला एक विहीर दिसली आणि त्या विहिरीवर एक राठ होता आणि त्या राठीवर एक तरुणी, सुंदर तरुणी पाणी भरत होती. आणि पाणी पाहिल्याबरोबर तो तरुण त्या विहिरीकडे गेला आणि त्या सुंदर तरुणीला म्हणला की मी फार तहानलेलो आहे, मला थोडंसं पाणी मिळेल का? अर्थातच तिने हसून त्याचं स्वागत केलं. त्याला भरपूर थंडगार पाणी प्यायला दिलं. तो पाणी पिला आणि तृप्त झाला. त्यानं तृप्तीचा ढेकरही दिला. आणि नंतर तो थोडा शांत झाल्यानंतर त्याला एक प्रश्न पडला आणि त्याने प्रश्न तरुणीला विचारला की तुला हे सांगता येईल का, का स्त्रीचं चारित्र्य म्हणजे नेमकी काय गोष्ट असते, त्याची काय किंमत असते? तरुणाने त्याच्याकडे बारकाईने पाहिलं. हा तहानलेला होता. हा जवळ आला आणि पाणी मागायची विनंती केली. मी याला पाणी दिलं, पण हा असा प्रश्न का विचारतोय? तिने त्याच्याकडे पुन्हा एकदा बारकाईने पाहिलं आणि काहीच न बोलता ती मोठ्याने ओरडू लागली, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. हा तरुण भांबावून गेला. त्याला काहीच कळत नव्हतं की मी फक्त पाणी पिलो आणि एक साधा प्रश्न मी विचारला आणि याला उत्तर द्यायचं नसेल तिने उत्तर नसतं दिलं तरी चाललं असतं, पण अशी ओरडते काही? पण हे घाबरून गेला असला तरी तरुणी मोठ्याने ओरडत होती. व त्याने विचारलं की तुम्ही असं काय करताय? अशी काहीच चूक केलेली नाही की तुम्ही वाचवा वाचवा करा, किंवा तुम्ही असं कुठल्या संकटात पण नाही, किंवा मी तुम्हाला काहीच करणार नाही, तरी तुम्ही असं का आकांत मानता? तेव्हा ती मोठ्यानं म्हणली की मूर्खा, तुला कळेल आता, लोक जेव्हा येतील तेव्हा तुझ्यासारख्या मूर्खाला असा धडा शिकवला गेला पाहिजे. आणि तरुण पुन्हा आधी घाबरला की आता नेमकं त्याच्या डोक्यामध्ये काय आहे, आपलं आपण असं का तिला प्रश्न विचारला? त्याला थोडा पश्चातापही झाला, पण तो त्या क्षणी तो काही करू शकत नव्हता. जेव्हा लांबून लोक येतात हे दिसताच त्या तरुणानं पवऱ्यातलं पाणी स्वतःच्या अंगावर ओतून घेतलं आणि समोरच्या तरुणाच्या अंगावरही पाणी ओतलं आणि दोघे ओलेचिंब झाले. तरुणाला हे कळतच नव्हतं, ही म्हणजे ही तरुणी जी आहे ही सुंदर आहे पण मूर्ख तर नाही ना, अशी त्याला शंका आली. आता जे काय होत आहे ते पाहत पाहण्यापलीकडे त्याच्या हातामध्ये काहीच नव्हतं. तो शांत राहिला. लोक आल्यानंतर लोक तावातावात आले होते, लोक रागाने आले होते. एका तरुणीचा आक्रोश पाहून, त्यांनी दिलेला हाका साथ पाहून ते सारे तिथं आलेले होते. आल्याच्या नंतर त्यांनी विचारलं, काय झालं तुला? तेव्हा तिने सांगितलं की मी पाणी शिंता शिंता ह्या विहिरीमध्ये पडले, पाय घसरला आणि विहिरीमध्ये पडले आणि मी वाचवा वाचवा जेव्हा आवाज दिला, हाका मारल्या, तेव्हा हा तरुण आला, त्यांनी स्वतः उडी मारली आणि मला पाण्यातून बाहेर काढलं.
जेव्हा पाण्यातून बाहेर काढला असं जेव्हा तिने सांगितलं तेव्हा त्या लोकांना त्याचं कौतुक वाटलं, त्यांनी त्याचं अभिनंदन केले. खरं तर त्या तरुणाचे सर्वांनी आभार मानले की तू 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 तुझा जीव धोक्यात घालून एका सुंदर तरुणीचा जीव वाचवलास आणि त्याचं अभिनंदन करून त्याचे आभार मानून ते निघून गेले. पण जेव्हा तरुणाने त्या तरुणीला विचारलं की तू असं का केलंस, तुला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नव्हतंस तर नाही द्यायचं, तर ते म्हणे तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळावं म्हणूनच हे कृत्य मी केलं. कारण स्त्रीचं चारित्र्य इतकं महत्त्वाचं आहे. तिने जर ठरवलं तर ती तुम्हाला मरणाच्या धाडीतून बाहेर काढू शकते, कुठल्याही कठीण प्रसंगातून ती वाचू शकते आणि तिने जर ठरवलं तर ती तुम्हाला किती प्रचंड दुःख देऊ शकते. म्हणून स्त्रीचे चारित्र्य इतकं मूल्यवान आहे. म्हणजे आपण विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर तिनं आपल्या कृतीतून त्याला दाखवलं होतं आणि तरुणाला सुद्धा खरी चारित्र्याची किंमत कळली होती, तो तिथून निघून गेला. ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.